नाही महत्वाचा, अजिबात नाही. भरपूर माणसं आहेत पैशावाले. मी मग काय म्हणतोय, समुद्राकडं पाण्याची श्रीमंती भरपूर आहे. कुणाकडं? समुद्राकडं पाण्याची श्रीमंती भरपूर आहे, पण समुद्राहून फिरायला जाणाऱ्या माणसाला हातामध्ये बिसलरी घेऊन जावं लागतंय. काय जाळायची त्याची श्रीमंती? नाही कळलं तुम्हाला मी काय म्हणतोय? भरपूर श्रीमंती ना पाण्याची, कुणाकडं? समुद्राकडं. पण त्या समुद्रात गेल्याच्या नंतर तिथलं पाणी पिता येत नाही, हातात पाणी घेऊन जावं लागतंय. भरपूर पैसा आहे तुमच्याकडं, पण तुमच्याकडं समाधानच नसेल तर काय जाळायचं आहे पैसा? काय जाळायचं आहे पैसा सांगा. पैसा कमी असू द्या, पण तुमच्या अंतकरणामध्ये समाधान असू द्या. तुम्ही समाधानी राहा. तुम्ही आमच्याकडं पैसा नाही, पण आमच्याकडं आम्ही समाधानी आहोत. आज बी आम्ही समाधानी, आमच्याकडे जास्त पैसा नाही, असू द्या. पैसा नसू नाही या मताचा मी माणूसच नाही. तुमच्याकडे भरपूर पैसा असला पाहिजे. इकडे बघा, बोलू नका तुम्ही, का बोलताय, बोलू नका. इकडे बघा, मी उठवेल आता बोलल्यावर नाव घेऊन, पुन्हा मग विक्षेप होईल तुम्हाला. पैसा तुमच्याकडे भरपूर असू द्या, दाखवू नका, लगेच देता काय मला? <laughs> पैसा इकडे बघा, इकडे बघा, पैसा तुमच्याकडे भरपूर असू द्या, पण त्या पैशाजवळ संस्कृती सुद्धा असली पाहिजे. कळते बोलणं माझं? हे बघा, तुमच्याकडे पैसा भरपूर आहे. मला असं वाटतंय अयोध्येमध्ये पैसा भरपूर होता, लंकेमध्ये तर त्याही पेक्षा जास्त पैसा होता, द्वारकेमध्ये तर त्याही पेक्षा जास्त सोनं होतं. पण एक मिनिटासाठी माझ्याकडे लक्ष द्या, लंकेमध्ये सोनं भरपूर होतं, पण लंकेत संस्कृती नव्हती, म्हणून लंका जळाली, लंका जळाली. द्वारकेत सोनं भरपूर होतं, पण द्वारकेत संस्कृती नव्हती, म्हणून द्वारका बुडाली. मला वाटतंय द्वारिका, द्वारी बोला ना, द्वारिका, लंका, आफ्रिका, अमेरिका, बाळापूर नाही, हे बसत नाही, हे अजिबात बसत नाही, हे बसतच नाही, नाही हे बसत नाही. रघुनंदन महाराज हे बसत नाही. तुम्ही विशाल दादाला खुणू नका, हे बसत नाही. लक्षात आलं का नाही? ज्या ठिकाणी सोनं असेल आणि ताई संस्कृती नसेल, ते सोनं बुडेल तरी नाही तर जळेल तरी. आम्ही तर या मताचे आहोत, आमची शिवकथा या मताची आहे. तुमच्याकडे सोनं भरपूर असलं पाहिजे, पण त्या सोन्याजवळ संस्कृती असली पाहिजे, <coughs> त्या सोन्याजवळ सप्ताहाची वर्गणी असली पाहिजे, त्या सोन्याजवळ भगवान गडाला दिलेला जो आकडा आहे तो सुद्धा तुम्ही काढून ठेवला पाहिजे. बरोबर आहे ना? काढून ठेवला पाहिजे. गडाला आपण देऊ म्हणून पैसे जाहीर केलेले आहेत, ते आपल्याला आता दोन दिवसामध्ये द्यायचे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला आता ते जमाई करायचे आहेत. गणेश मामाकडं, प्रल्हाद महाराजाकडं, ते आता सध्या कमिटीकडं तुम्हाला जमाई करायचे आहेत. कारण एकदा दिलेला शब्द माघार घ्यायचा नसतो. पहिली गोष्ट, एक तर शब्द द्यायचाच नसतो. बोलत असताना मला असं वाटतंय बोलून गेल्यावर विचार करतात माणसं. बोलून गेल्यावर विचार करण्यापेक्षा बोलत असताना विचार करून बोललं पाहिजे.
कळते माझं बोलणं? शब्द दिलेला आपल्याला पाळावा लागेल. मला असं वाटतंय की सोनं भरपूर असलं पाहिजे, पण ही संस्कृती जर तुमच्याजवळ नसेल तर तुमच्याजवळचं सोनं एक ना एक दिवस बुडेल. या देशात भरपूर सोनं होतं मामा, भरपूर सोनं होतं. हा देशच सोन्याचा होता असं म्हटलं तरी काही हरकत नाही. भरपूर सोनं होतं या देशामध्ये, एवढं सोनं होतं या देशामध्ये. या देशामध्ये वनं भरपूर होते, वन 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 हा वन भरपूर होते, पण वनमंत्री नव्हते. अरे वनमंत्री नव्हते म्हणून तर वन होते. <laughs> वनमंत्री असते तर वन राहिलेच नसते. वन भरपूर होते या देशामध्ये. किती सोन्याचा होता हा देश बघा. आणि या देशामध्ये वनामध्ये त्या झाडावर, त्या झाडाच्या फांदीवर जी चिडिया बसलेली होती ना, ती सुद्धा या देशातली सोन्याची होती. एवढा देश हा सोन्याचा होता.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, प्यारा भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, ऐसा भारत देश है मेरा।
सोने की चिडिया करती है बस. टाळी टाळी, बोला बोला, भारत देशातली माणसं आहेत आपण. देश टाळी सर्वांनी म्हणा, ज्याला येत त्यांनी पोरे म्हणा.
डाल पर
पर सोने की चिडिया करती है बसे.
बसेरा,
भारत देशातली माणसं आहेत आपण. शिवकथा आहे, सर्वांनी देशाला वंदन करायचं.
प्यारा भारत देश है मेरा, भारत देश है मेरा, जहाँ सत्य अहिंसा और परम का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, प्यारा भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, प्यारा भारत देश है मेरा।
अहिंसा भारत देश है, बोला वो भारत देश है. हा हा, एक साथ. हे राष्ट्र भारत राष्ट्र आहे, हिंदू राष्ट्र आहे. भारतातली माणसं आहेत मोठ्या प्रेमानं. अरे देशाविषयी गर्व असला पाहिजे आपल्याला. बाकीचे सगळे देश आहेत, भारत मात्र माता आहे. हा हा, वा रघुनंदन, वा पखवाज, वा पखवाज. चाल हा, टाळी टाळी, हा शाबास. कैलास आहे कैलास, बाळापूर नाही.
लाख रुपये दिले तरी हा आनंद मिळणार नाही. एक लाख दिले तरी. झाले तीन दिवस राहिले आता. मुंबईला सुद्धा हा आनंद नाही, हा आनंद.
ये धरती ओ जहाँ ऋषि मुनि जपते
जपते हरि नाम की माला,
हरि ओम
हरि ओम म्हणा.
हरि ओम हरि ओम। यहाँ हर बालक एक मोहन है, राधा हर एक ग्वाला, राधा हर एक ग्वाला। जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश मेरा, प्यारा
देश है मेरा, हाँ भारत देश, सगळे ओ भारत देश है मेरा,
वो भारत देश।
हाँ हाँ. जहां डाल डाल पर, जहां डाल डाल पर सोने की चिड़ी, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
बोले
भारत माता की वंदे.
जय मातरम।
शाबास. भरपूर सोनं होतं, आ भरपूर सोनं होतं या देशामध्ये. संपूर्ण देश हा सोन्याचा होता, संपूर्ण देश सोन्याचा होता. बघा इकडे माझ्याकडे, देश सोन्याचा होता. पण ज्या वेळेला या देशात सोनं होतं त्यावेळेला त्या देशामध्ये संस्कृती सुद्धा होती. आज सुद्धा आपल्या भारत देशासारखी संस्कृती जगात कुठेच नाही. मा डोक्यावर पदर या जगात कुठंच घेतला जात नाही, कुठंच घेतला जात नाही. खरं सांगतो मी, बघा तुम्ही विचार करा, आपल्याकडे डोक्यावर पदर घेण्याची संस्कृती आहे, कपाळाला कुंकू लावण्याची संस्कृती आहे, साडी घालण्याची संस्कृती आहे. आम्ही अमेरिकेला गेलो तर एखाद्या ठिकाणी कुठंतरी साडी दिसत होती, एखाद्या ठिकाणी. कुंकू तर कधी दिसलंच नाही, बस दिसलंच नाही कुंकू तर कुठं. ही पदर तर बघायलाच मिळत नव्हता, कुठंच मिळत नव्हता. ही संस्कृती आपल्या देशात आहे. आमची कथा आपल्याला सांगते की आपली संस्कृती ही फार सुंदर संस्कृती, ती जपा. आपली जी भारत देशाची संस्कृती ना, ती काही केलं तरी मिळणार नाही महाराज, अजिबात मिळणार नाही, काहीच नाही. लोकमान्य टिळकाकडे एक माणूस गेला होता, संस्कृती कशी बघा, लोकमान्य टिळकाकडे एक माणूस गेला होता, अमेरिकेचा होता. म्हणजे टिळक मला मराठी शिकायची आहे. टिळकांनी सांगितलं मराठी शिकता येत नसते, मराठी अनुभवावी लागते. नाही म्हणे मला शिकायची आहे मराठी, मला शिकवा. अ आई अरे बापरे, ते त्याच्यावर नसते म्हणे मराठी. मराठी कशी कुणीकडे वळेल काही सांगता येत नाही. हे जास्त विशाल दादाला माहिती आमच्या, कशी वळते ती, बरोबर आहे का नाही? मराठी ही कशी वळू शकते काही सांगता येत नाही, एवढी सुंदर मराठी आहे. म्हणे तुम्हाला मराठी शिकायची? म्हणे हा. ते समोरचा बंगला आहे म्हणे, पाटलाचं घर आहे, वाडा आहे म्हणे हा. तिथं जाऊन फक्त त्या म्हातारीला विचारा म्हणा पाटील घरी आहेत का?
एवढं विचारा, पाटलाला बोलून आणा. बघा मराठी कशी आहे. दारात गेली आणि गेल्या गेल्या त्या इंग्रजानं हाक मारली, अमेरिकेच्या माणसानं, पा पाटील आहेत का घरात? त्या म्हातारीनं सांगितलं, दारात जोडा दिसत नाही, दारात जोडा दिसत नाही. अहो जोड्याबद्दल नाही बोलत मी, पाटील आहेत का घरात? खुंटीला फेटा सुद्धा नाही. अहो मी फेट्याबद्दल बोलत नाही, मी जो पाटलाबद्दल बोलतोय. कोपऱ्यामध्ये काठी सुद्धा नाही. अहो मी काठीबद्दल नाही बोलत. तो म्हटला काय मूर्ख लोक आहेत, वेडेच लोक आहेत म्हणे. गेला टिळक, अहो काय वेडे लोक आहेत भारतातले तुमच्या. मी विचारतोय पाटील कुठे आहेत, तर म्हणते फेटा नाही, काठी नाही आणि जोडा नाही. टिळक हसले आणि टिळक म्हणले बरोबर आहे. त्यामुळेच म्हणलं की मराठी शिकावी लागत नाही, मराठी अनुभवावी लागते. ज्या अर्थी दारात जोडा नाही, कोपऱ्यात काठी नाही, खुंटीला फेटा नाही, याचा अर्थ पाटील घरी नाहीत. ही संस्कृती आहे, ही संस्कृती आहे कुणाची? भारताची. ही भारताची संस्कृती आहे. पश्चात संस्कृती आपल्याला काहीच गरज नाही. स्वामी विवेकानंद शिकागोच्या धर्म परिषदेला गेले होते. शिकागोच्या धर्म परिषदेला स्वामी विवेकानंद गेले. बंधू आणि भगिनीनो या दोन शब्दामध्ये त्या ठिकाणी समाज जिंकला गेला. सगळे लोक स्वामी विवेकानंदाकडे आले. संस्कृती सांगतोय, एक तरणी बांड बावीस वर्षाची मुलगी, अत्यंत हुशार सुशिक्षित मुलगी स्वामी विवेकानंदाच्या जवळ आली. हात जोडले, स्वामीजी मला तुमच्यासोबत लग्न करायचंय, मी तुमच्या प्रेमात पडले, मला तुमच्यासोबत लग्न करायचंय. त्यावेळेला स्वामींनी विचारलं होतं की माझ्यासोबत लग्न करून तुझा फायदा काय? तरुण आहेस, चांगला मुलगा मिळेल, माझ्यासोबत लग्न करून काय फायदा आहे? त्यावेळेला त्या मुलीनं सांगितलं की स्वामीजी तुमच्यासोबत जर मी लग्न केलं तर तुमच्यासारखा विद्वान, तुमच्यासारखा हुशार मुलगा माझ्या पोटी जन्माला येईन. या देशाची संस्कृती एवढी सुंदर होती दादा की विवेकानंदाचे डोळे भरून आले. आणि विवेकानंदांनी सांगितलं, ताई अगं कधी लग्न होणार, मग कधी मुलगा होणार, त्यापेक्षा तू आजच मला मुलगा समज. ही या देशाची संस्कृती, ही संस्कृती आहे. भारत देश काही सामान्य देश नाही महाराज. या देशासाठी अनेक जणांनी प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. अनेक जण या देशासाठी गेले, लक्षात ठेवा. म्हणून ही कथा ही या भारत देशातली आहे. अनेक कथा आपण त्या ठिकाणी विचार करत आहोत. ही कथा एवढी प्रेमानं ऐकताय आपण की अतिशय आनंदानं आपण ही सगळी कथा ऐकताय. पार्थिवलिंग पूजनाचा महिमा मी आपल्या पुढे मांडला की कोणत्या पद्धतीनं कोणी कोणत्या शिवलिंगाची पूजा करावी त्याबद्दलचा मी विचार मांडला. शूद्रांनी कोणत्या काळ्या मातीपासून, ब्राह्मणांनी कोणत्या मातीपासून शिवलिंग तयार करावं आणि याच्या पुढे पार्थिव लिंग पूजनाचं महात्म्य काय आहे याचा विचार एकविसव्या अध्यायामध्ये सूत महर्षी शौनकादी ऋषींना त्या ठिकाणी मांडतायत. आणि ही कथा सांगत असताना सूतजी सांगतायत की व्यासशिष्य सूतजी, तुम्ही पार्थिव लिंगाच्या पूजेविषयी आम्हाला फार चांगली माहिती सांगितली. आता कोणत्या कामनापूर्तीसाठी, आता ऐका महत्वाचे तुमच्यासाठी, आता कोणत्या इच्छापूर्तीसाठी, कामनापूर्तीसाठी किती पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी याबद्दलचा विचार तुम्ही आम्हाला सांगा. शौनकादी ऋषींचा प्रश्न आहे सूत महर्षींना. आता माझ्याकडे सगळ्यांनी लक्ष द्या. प्रश्न लक्षात आला तुमच्या? आता लक्षात प्रश्न आला असेल. हे बघा काय प्रश्न आहे की आमच्या मनातली इच्छा, अपेक्षा, काहीतरी कुणाच्या मनात संकल्प असतोच ना. माणसं सांगत नाहीत, गोष्ट सोडून द्या, सांगितले नाही पाहिजे म्हणा, पण आपण एखाद्या वेळेला एखादी गोष्ट देवाकडे मागत असतो. प्रत्येकाच्याच मनात असतं की देवा आमचं असं झालं पाहिजे, देवा आमचं तसं झालं पाहिजे. नाही म्हणणाऱ्याच्या सुद्धा मनात असतंच हे. आम्ही काही देवा, हे बघा, आम्ही देवाला काहीच मागत नाहीत, हा सुद्धा अहंकारच आहे ना. नाही कळलं तुम्हाला? आम्ही हे बघा, आम्ही म्हणत असतो, बरोबर आहे का नाही, तुम्ही सगळे श्रीमंत माणसं आहात, मी फार गरीब माणूस आहे. गरीब म्हणण्यामध्ये सुद्धा सुप्त रूपानं अहंकारच आहे ना. नाही कळलं माझं बोलणं तुम्हाला? कळतं ना? एक वाक्य सांगू का? एक वाक्य सांगतो. घराच्या बाहेर जायचं म्हटलं की तुम्ही चांगल्या पद्धतीनं मेकअप करता. शहरात जायचं म्हटलं की एखाद्याच्या घरी जायचे, मेकअप करता. थांबा ना, मला साडी बदलू द्या, साडी बदलायची, मेकअप करायचं, दागिने गळ्यात घालायचे. म्हणजे तुमची श्रीमंती पुढच्या माणसाला दिसली पाहिजे, हा तुमचा उद्देश असतो. तुम्ही नाही म्हणला तरी तोच उद्देश आहे. तुम्ही शंभर बऱ्या नाही म्हणला तरी उद्देश तोच असतो, बोलून नाही दाखवलं तरी. पण एक वाक्य आता लिहून ठेवा, तुम्ही ज्या वेळेला घराच्या बाहेर पडता, कुणाच्या तरी घरी जाताना, त्यावेळेला तुमची श्रीमंती तुम्ही घरीच ठेवा, तुमच्यासोबत तुमची संस्कृती न्या. म्हणजे तुमच्या डोक्यावर पदर असावा. तुमची श्रीमंती लोक बघत नाहीत तर तुमचे संस्कार लोक बघत असतात. माहीत तुम्हाला माहीत नाही, मी पुरुष आहे म्हणून मी सांगतो, मी तुमच्या मुलासारखा आहे. ज्यावेळेला तुम्ही एखाद्याच्या घरी जाताना घरामध्ये पाऊल टाकल्या टाकल्या त्या घरातले माणसं एकच बघत असतात, ही बाई संस्कारी किती आहे. तुमच्या डोक्यावर जर पदर नसेल, कपाळाला जर कुंकू नसेल, तुमच्या बोलण्यामध्ये जर उद्धटपणा असेल, तर ती तुम्ही निघून गेल्याच्या नंतर लोक चर्चा करत असतात, माणूस चांगला होता बरं का, पण बाई जरा उद्धटच होती. मग मला असं वाटतंय नाही बाकीच्या वेळेला, पण कमीत कमी माणसामध्ये सुद्धा नवऱ्याची इज्जत राखायला शिका. एवढं जरी केलं तरी शिवकथा सफल झाली आपली. बस, माणसामध्ये तरी नवऱ्याबद्दल आदर असला पाहिजे. लोक हे बघा, तुम्ही ज्या दिवशी वाईट म्हणता ना नवऱ्याला, त्या दिवशी सगळं गाव वाईट म्हणत असतं. वाईट जरी असला तरी तुम्ही म्हणायचं आमचे मालक तसे नाहीत, लगेच सगळ्याचे तोंड बंद होते. ग बाबा, ते त्याची बायको मग आपल्याला काय करायचं मरत असं म्हणतात लोक. लक्षात यायला लागले का? आणि तुम्हीच मग एखादा म्हणलं ना, तुमचा नवरा तिथे गाडी हो ना, ती दलिंदर तसलाच आहे, मग ती गावात चर्चा होती त्याची. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका, ह्या हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. मी सत्य मांडतो, हे चुकीचं आहे का सांगा? आपण आपल्या माणसाची इज्जत केली पाहिजे ना.
लक्षात येते का तुमचं? आपल्या माणसाची इज्जत कोण करणार आहे? आपण करणार आहोत. आपण इज्जत केली पाहिजे. इकडे लक्ष द्या, काय सांगू लागलो. तुम्ही घराच्या बाहेर पडताना तुम्ही तुमची श्रीमंती घेऊन कधीच दुसऱ्याच्या घरी जाऊ नका, कारण ज्यांच्या घरी तुम्ही जाणार आहेत ते त्यांची श्रीमंती दाखवण्यासाठी दारातच उभे असतात. कळलं का नाही कळलं मला माहित नाही, लक्षात आलं? त्यामुळे तुम्ही संस्कृती दाखवा लोकांना, संस्कृती दाखवा, बरोबर आहे. बघा, आपल्या मनामध्ये कोणती ना कोणती इच्छा असते, बरोबर आहे. मग ती इच्छा पूर्ती होण्यासाठी, आपल्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी कोणत्या किती शिवलिंगाची पूजा करावी याबद्दलचा विचार मी आपल्याला सांगणार आहे. पटत असेल लिहून घ्या, नाही पटलं तर आमच्याकडे ह्या चॅनलवाले आहेतच, त्यांच्या चॅनलवर जाऊन तुम्ही ही कथा ऐकू शकता. म्हणजे लक्षात येईल. अनिकेत कुठे गेला? आणि आहे इकडं बसलाय, ते आहे. हे खरं म्हणजे हे तीन चार पोरं आहेत ना, यांच्यासाठी तुम्ही एकदा जोरदार टाळी वाजवा सगळ्यांनी, कारण ही जी पोरं आहेत ना, ही एवढं चांगलं शूट करून आपल्याला, आपण व्हिडिओ बघत असताना ना रोजचे रोज व्हिडिओ टाकलेले आहेत, मी टाकले रोज टाकतो, ही सगळे यांची सगळी कला आहे. एक तीस सेकंदाचा व्हिडिओ बनवण्यासाठी आमच्या अनिकेतला किंवा या दादाला नाही म्हणलं तरी एक तास लागतो, बरोबर आहे ना? एक तास लागतो एक व्हिडिओ बनवण्यासाठी. आपल्याला लाईक करण्यासाठी काहीच लागत नाही, पण आपल्याला तेवढं सुद्धा जीवावर येतं, बरोबर आहे का नाही सांगा बरं महाराज? एक तास लागतो एक व्हिडिओ बनवण्यासाठी. माझ्याकडे लक्ष द्या, मी का सांगतोय ते आता लिहून ठेवा किंवा ऐकून ठेवा. आपल्या अंतःकरणातली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी विद्यार्थी जे आहेत तिकडे बघा, आता विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांनी आपल्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान शिवजीच्या एक हजार पार्थिव शिवलिंग बनवावे आणि त्याची पूजा जर केली तर अंतःकरणातलं इच्छित फल त्याला प्राप्त होतं, असं शिवकथेमध्ये एकविसव्या अध्यायामध्ये वर्णन आलेलं आहे. पुढे चला, आता सांगतो, आता पुढचं ऐका की धनाची इच्छा असणाऱ्याने, धन धन जे लाचार असतात, पैसा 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 पैसाच वाटतो ना ज्यांना, तुम्हाला पैसा भरपूर असा वाटतो का घरी, मग धनाची इच्छा असणाऱ्यांनी भगवान शंकराचे पाचशे शिवलिंग बनवावे, पाचशे शिवलिंग बनवावे आणि पाचशे शिवलिंग बनवून त्या शिवलिंगाची पूजा जर तुम्ही केली तर तुमच्या जीवनामध्ये ती तुमची इच्छा पूर्ण होईल. त्याच्यानंतर एखाद्याला सगळं काही आहे पण मुलगा नाही, मुलगा नाही असं वाटतं ना बऱ्याचदा, आम्हाला मुलगा नाही, आम्हाला मुलगा नाही, आणि खरंच आहे, सगळं काही असलं आणि मुलगा नसला की माणसाचं मन लागत नाही. राजे महाराजांनी सुद्धा लिहून ठेवलंय की पुत्र हिनस्य मे राज्य आणि सर्व दुःखाय कल्पते. खरं लक्षात येते माझं बोलणं? सगळं आहे पण मुलगा नाही, त्यावेळेला महाराज वाईट वाटतं. पण एक वाक्य सांगू द्या मला, मुलगा जरूर असला पाहिजे, पण आई तुम्ही लक्षात ठेवा, त्या मुलावर चांगले संस्कार घडवणं हे तुमचं काम आहे. हां, तुमचं काम आहे. हे बघा भवि, तुम्ही आता माझं हसण्यावरी नेऊ नका, विनोद म्हणून घेऊ नका.
तुम्ही जर आता तुमच्या मुलाबाळाकडे नाही लक्ष दिलं तर पुढचं भविष्य फार धोक्यात आहे. हा, हे लक्षात ठेवा, फार भविष्य धोक्यात आहे. काळ फार बदलला आहे, जमाना फार बदलला आहे. म्हणून मी आज तुमच्या पाया पडतो, आज तुमच्या लहान लहान लेकराकडे फार लक्ष द्या, त्याच्या खाण्याकडे लक्ष द्या, त्याच्या राहण्याकडे लक्ष द्या, त्याच्या त्याच्या प्रत्येक गोष्टीकडे तुम्ही आता लक्ष द्या. मी एकदम मराठी आणि सोप्या भाषेत सांगू का, एकदम गावठी भाषेमध्ये, बेसरमीचा फोक लहा वला आहे तोपर्यंत वाकवावा तसा वाकत असतो, पण वाळल्याच्या नंतर मात्र तो मोडत असतो. त्यामुळे हे वले आहे तोपर्यंत त्यांना वाकून आकार द्या, त्यांना आकार द्या, आकार द्या. मातीचं मातीचेच मडके असतात ना, मातीचेच मडके. मातीचं मडकं ज्या वेळेला मातीत पाणी कालवलेलं ओली माती आहे, तुम्ही जसा आकार द्याल तसं ते घडत असतं, बरोबर आहे ना. पण तेच मडकं काय एकदा भाजलं की पुन्हा त्याला आकार देता येत नाही, ते फुटून जाईल पण त्याच्यात बदल होत नाही. म्हणून ही लहान लहान लेकरावर संस्कार चांगले असले पाहिजे. हां, फार संस्काराला फार प्राधान्य बरं, आपल्या मुलाकडे लक्ष द्या. माझी तर विनंती जगातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या आईंना विनंती, आई काहीही झालं तरी आपल्या मुलाला मोबाईल तुम्ही देऊ नका. आज बऱ्याच ठिकाणी मोबाईलमुळं तीन तीन वर्षाच्या मुलांचे डोळे गेलेत, त्यांना खऱ्या अर्थानं चष्मे लागलेत, गॉगल लागलेत. म्हणून मी विनंती करतो आपल्या शिवकथेतून की मुलांना खऱ्या अर्थानं मोबाईल बघायला देऊ नका, अजिबात देऊ नका. अनेकांची मुलं वायाला गेलेत महाराज. बघा इकडं माझ्याकडे लक्षात येईन तुमच्या, मी का सांगतोय ती. संस्कार असू द्या, संस्कारच नाही राहिले आता अलीकडं. कुठं राहिले संस्कार? संस्कार नाहीत, काही नाहीत, काही नाहीत. <coughs> एक मुलगा शिव्या, बाप शिव्या देत होता मुलाला मोठ्या, हे भाडकाऊ शाळेत गेलं नाही का, हे भाडकाऊ बाजारात गेलं नाही का, हे भाडकाऊ इकडे गेलं नाही का, हे भाडकाऊ तिकडे गेलं नाही का, भाडकाऊ भाडकाऊ म्हणत होता मोठ्या मुलाला. मोठ्या मुलाला म्हणत असताना बारक्या मुलानं बघितलं, बारक्या मुलानं खेळणीतली रेल्वे हातात घेतली आणि त्यानं सुरू केलं, चला संभाजीनगर पुणे, संभाजीनगर पुणे, ज्या भाडखावला बसायचं त्या भाडखावनी बसून घ्या, ज्या भाडखावला उतरायचं त्या भाडखावनी उतरून घ्या, चला गाडी सुटायची वेळ झाली, चला संभाजीनगर पुणे. बापानं बघितलं नालायका शिव्या देतो म्हणून कानाखाली चापट मारली, रडलं पोरगं, रेल्वे टाकून दिली. दहा मिनिटं रडलं, बाप निघून गेला. दहा मिनिटानं पुन्हा त्या पोरानं रेल्वे हातात घेतली आणि त्याचा खेळ चालू झाला. लेकरूच होतं ते, संभाजीनगर पुणे, संभाजीनगर पुणे, ज्या भाडखावला बसायचं त्या भाडखावनी बसून घ्या, ज्या भाडखावला उतरायचं त्या भाडखावनी उतरू उतरून घ्या. आताच एका नालायक भाडखावमुळे गाडी दहा मिनिटं लेट झालेली आहे, चला बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. न पार्वती पदे शिव हर हर
महादेव.